नमस्कार मित्रांनो, मेक्सिको देशामध्ये एक गाव आहे सॅन क्रिस्टोबेल डी लास कसास. हे गाव मेक्सिकोच्या दक्षिण दिशेला आहे. या गावाची विशेषता म्हणजे या गावामधले लोक प्रत्येक दिवसाला कमीत कमी 2 लिटर coca cola पितात आणि हे गाव असं मानलं जातं की जगातलं सर्वात मोठं सॉफ्ट ड्रिंक पिणारं गाव आहे. या गावातल्या लोकांना या गावाच्या आसपास तळं आणि नद्या आहेत तरी सुद्धा त्यांना प्यायला पाणी मिळत नाही. या गावाच्या अशा कंडिशनच्या मागे नक्की कोण आहे? पॉलिटिशियन्स याबद्दल कुठलीच गोष्ट का करत नाहीत आणि ह्या कंपन्या नक्की इथं काय करतायत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. या जागेमध्ये खूप साऱ्या नद्या आणि तलाव आहेत. इथे पाऊस देखील खूप जोरजोरात पडतो, तरी सुद्धा या लोकांना प्यायच्या पाण्याची कमतरता भासते. जे पाणी नळांमधून येतं त्या पाण्यामध्ये क्लोरीन असतं, म्हणजेच त्या पाण्याची चव स्विमिंग पूलच्या पाण्यासारखी लागते. क्लोरीन हे पाण्यातल्या किटाणूंना तर मारतं, पण क्लोरीनचं जास्त सेवन देखील स्वास्थ्यासाठी हानिकारक आहे. आणि अशा कंडिशनमुळे खूप लोक टँकरचं पाणी मागवतात. पण या रिजन मध्ये टँकरचं जे पाणी येतं ते कुठून येतं आणि कसलं पाणी असतं हे कोणालाही माहिती नाही. मग या लोकांकडे पर्याय राहतो दुकानामधले जे पाणी विकत आहे ते पाणी घेणं. पण दुकानात विकणारं पाणी आणि coca cola हे एकदम सेम प्राइसचं मिळतं आणि लोक जास्त करून coca cola घेतात कारण दोन्हीची किंमत सारखीच आहे. आणि इथे जे लोक राहतात त्यांना पाण्यापेक्षा coca cola शोधणं खूप सोपं आहे. तुम्हाला जर हा चॉईस दिला तर तुम्ही स्विमिंग पूलचं पाणी पिणार, टँकर मधलं पाणी पिणार, बॉटल मधलं पाणी पिणार का थंडगार coca cola पिणार? या coca cola सिटी बद्दल अजून जाणून घेण्यासाठी आपण याच्या पहिल्या मुद्द्याकडे वळूयात. इथे पाणी का उपलब्ध नाहीये? या शहराच्या बाहेरच आहे कोका कोलाची फॅक्टरी. 1994 पासून ही फॅक्टरी लाखो लिटर पाणी दिवसातून उपसते आणि हेच मेन कारण आहे पाण्याच्या कमतरतेसाठी. पण या कंपनीचे म्हणणे आहे की यात त्यांचा काहीही दोष नाही आणि हे सगळं लोकांमुळे, गव्हर्नमेंटमुळे आणि क्लायमेट चेंजमुळे होत आहे. आणि या शहराची जनसंख्या खूप जास्त वाढत चाललेली आहे आणि लोक त्यांच्या घरातलं जे वेस्ट मटेरियल आहे ते नद्यांमध्ये टाकतात, त्यामुळे नद्या तुंबल्या जातात आणि तिथलं पाणी दूषित होतं. आणि बाकी जे जमिनीखालचे रिसोर्सेस आहेत त्याचं पाणी फक्त coca cola कंपनी वापरते. त्या मुद्द्याकडे वळूयात की सगळीकडे coca cola का उपलब्ध आहे. कारण हे नाहीये की कोका कोलाची फॅक्टरी शेजारीच आहे आणि जगातलं सर्वात जास्त सॉफ्ट ड्रिंक पिणारा देश मेक्सिको आहे आणि कोका कोलाचा तिथल्या मार्केटवरती 50% कंट्रोल आहे. coca cola मेक्सिकोमध्ये खूप जास्त प्रसिद्ध आहे. गेल्या 100 वर्षांपासून मेक्सिकोमध्ये coca cola विकला जात आहे. पण 1668 नंतर जेव्हा कोका कोलाने मेक्सिको ऑलिम्पिक्सला स्पॉन्सर केले आणि ते त्यासाठी खूप सक्सेसफुल झाले. 1994 मध्ये मेक्सिको आणि USA मध्ये ट्रेड सुरू झाली आणि तेव्हापासूनच coca cola मेक्सिकोमध्ये खूप स्वस्त झाले. coca cola कंपनीने लोकांच्या धार्मिक गोष्टींना वापरून त्यांची ऍडव्हर्टाइजमेंट करायला सुरुवात केली. एवढंच नाही तर प्रत्येक कंपनीला कोका कोलाने स्पॉन्सर केलं आणि त्यामुळे कोका कोलाचे सगळीकडे बॅनर लागले. आणि या शहरातल्या कोका कोलाच्या सप्लायर्स आणि डीलर्समुळे कोका कोलाची बाटली ही छोट्यातल्या छोट्या दुकानांमध्ये दिसू लागली. त्यामुळेच इथले लोक बाकीच्या मेक्सिको आणि USA पेक्षा 5 पटीने जास्त कोक पितात. इथले लोक हे लॉयल coca cola customer आहेत. एवढंच नाही तर लोकांनी coca cola हे आजार बरं करण्यासाठी देखील औषध म्हणून वापरायला सुरुवात केलेली आहे आणि यामुळेच आजार बरे तर नाही झाले, पण खूप जास्त वाढत गेले. पण कोका कोलाचा लोकांवरती नक्की परिणाम तरी काय झाला? 2 लिटर coca cola मध्ये असती 200 ग्राम साखर, ज्यामुळे डायबिटीज होतो आणि त्यामुळेच इथले लोक डायबिटीजचा शिकार झालेले आहेत. आणि या शहरातले लोक जे मृत पावतायत त्यांच्यातले पहिले 4 कारण हे डायबिटीजशी रिलेटेड आहेत. म्हणजेच इथले लोक साखरेमुळे प्राण गमवत आहेत. पण इथे राहणारे लोक हे मानायला तयारच नाहीयेत की हे सगळं कोका कोलाच्या सेवनामुळे होतंय. मग हे सगळं नक्की का होतंय? या एरियामधले 48 प्लांट ही coca cola आणि त्याची पॅरेंट कंपनी फेमसा कंट्रोल करते आणि पॉलिटिकल कनेक्शन असल्यामुळे मेक्सिकोवर हे लोक राज करतात. हे आहेत विन्सेंट फॉक्स. हे कोका कोलाचे CEO होते 1975 ते 1979 पर्यंत आणि 2000 ते 2006 पर्यंत मेक्सिकोचे प्रेसिडेंट. आणि यामुळे सॉफ्ट ड्रिंक कंपनीला मोकळा हात मिळाला कोणत्याही पद्धतीने त्यांचा धंदा वाढवायचा आणि प्रॉफिट कमवायचा. हेल्थसाठी खूप साऱ्या गोष्टी केल्या गेल्या, पण कंपनीने त्यांना कधीच सपोर्ट नाही केलं. कंपनीचं असं म्हणणं होतं की लिक्विड शुगरमुळे नाही तर लोक व्यायाम करत नाहीयेत आणि त्यामुळे ते आजारी पडत आहेत. पण हे अजिबात खरं नाहीये. व्यायामासोबत सकस आहार देखील खूप जास्त महत्वाचा आहे. शेवटी 2014 मध्ये जाऊन गव्हर्नमेंटनी coca cola कंपनीवरती टॅक्स लावला, जेणेकरून कोका कोलाच्या किमती ह्या 10% वाढल्या आणि लोकांनी ते विकत घ्यायला कमी केलं. पण नक्की किती प्रमाणात? तिथल्या दुकानावरती एक बॅनर आहे ज्याच्यामध्ये 9 साईज मध्ये coca cola तिथं उपलब्ध आहे आणि शेजारीच फंटा आणि पिण्याच्या पाण्याच्या बाटल्याचे देखील किमती लावलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये हे दिसतं की 500 मिली कोका कोलाची किंमत ही 500 मिली पाण्या एवढीच आहे. पण यामध्ये coca cola कंपनी जिंकत आहे, कारण जे पिण्याचं पाणी आहे ते coca cola कंपनीच बनवते. त्यामुळे लोकांनी कोक विकत घेऊ नाही तर पाणी विकत घेऊ, प्रॉफिट हा कंपनीचाच होतोय. जगातले सर्वात जास्त बाटलीतलं पाणी हे मेक्सिकोमध्येच विकलं जातं, त्यामुळे coca cola कंपनीने मेक्सिकोवरती राज केलेला आहे. आणि लोकांकडे प्यायला शुद्ध पाणी नाही, त्यामुळे त्यांना पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या नाही तर कोकच विकत घ्यावं लागतं. पण या परिस्थितीला मित्रांनो फक्त coca cola कंपनी जबाबदार नाहीये, तर तिथले लोक सुद्धा जबाबदार आहेत. कारण लोकांनी त्यांच्या घरातली घाण आणि पूर्ण वेस्ट हे नद्यांमध्ये टाकलं, ज्यामुळे नदीतलं पाणी जे शुद्ध होतं ते पूर्णपणे दूषित झालं आणि प्यायच्या लायकीचंच राहिलं नाही. स्वच्छ पाणी स्वतःच दूषित करायचं, नंतर स्वच्छ पाण्याच्या शोधामध्ये पाणी विकत घ्यायचं आणि ते महाग आहे म्हणून coca cola सारखं विष प्यायचं. आणि यामुळेच म्हणतात की तुमचं भविष्य हे तुमच्याच हातात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशाच व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.